तर नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आज आपण नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल आज जाणून घेणार आहोत. तर याची तारीख आणि वेळ आपण आज संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महाराष्ट्र शेतकरी समाजसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हा एक क्रांतिकारी योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक वार्षिक 6,000 रुपये अतिरिक्त आर्थिक मदत पुरवते. परिणामीमुळे शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये केंद्र प्लस राज्य मिळतात. मात्र या योजनेच्या हप्त्यांची वाट पाहत असलेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी मुख्य प्रश्न असतो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता नेमकं कधी जमा होणार? 2026मध्ये हप्त्याची जमा तारखेबाबत नवीन अपडेट जाणून घेऊया. तर त्या अगोदर बरेचसे मित्रांनो लोक जे आहेत ते व्हिडिओ पाहतात, लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत. तर तुमची एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची 2023मध्ये सुरू झालेली योजना आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ही योजना जाहीर केली होती, ज्यात PM किसान लाभार्थ्यांनी राज्यांकडून अतिरिक्त मदत दिली जाते. योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्याला चालना देते, पीक उत्पादन वाढवणे आणि कर्जाच्या सापळ्यातून मुक्ती मिळवणे आहे. तर वार्षिक उत्पन्न 6,000 रुपये तीन समान हप्त्यांचा प्रत्येक 2,000 रुपये दिला जातात. एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च. तर 2025मध्ये 7 हप्ते वितरित झाले आहेत. उदाहरणार्थ, सातवा हप्ता सप्टेंबर 2025मध्ये 91.65 लाख शेतकऱ्यांना 1 कोटीपर्यंत जे गेलेले आहे. तर आतापर्यंत 13 लाखहून अधिक शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. ही योजना PM किसान निधी जोडले असल्याने पात्रता निकष समान आहेत. 2 हेक्टर जमीन नसलेल्या शेतकऱ्यांना आधार लिंकिंग बँक खाते आणि eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2026मध्ये नमो शेतकरी योजनाचा हप्ता नेमकं जमा कधी होणार हा प्रश्न लाखो शेतकऱ्यांना भेडसाव म्हणजे पडलेला आहे. तर आठवा हप्ता ऑक्टोबर नोव्हेंबर 2025साठी डिसेंबर 2025 ते जानेवारी 2026पर्यंत जमा होण्याची शक्यता होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे जानेवारी 16, 2026पर्यंत विलंब झाला आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्याचे मत 26 ते 20 जानेवारी दरम्यान हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नववा हप्ता डिसेंबर 2025, मार्च 2026, फेब्रुवारी 2026मध्ये येईल, तर 10वा हप्ता एप्रिल मेमध्ये अपेक्षित आहे. PM किसान सन्मान निधी 2000 हे सन्मान निधी किसान 22वा हप्ता फेब्रुवारीत येईल, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना दुरुहून लाभ मिळेल. पात्र eKYC अपूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना 6 लाख शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. म्हणजे जी eKYC करायचे राहिलेले आहेत शेतकरी, त्यांना 6 लाख शेतकरी आहेत त्यांना हप्ता मिळण्यास नकार देण्यात आलेला आहे. 5 लाख अपात्र नावे वगळली आहेत. तर या योजनेतून 5 लाख जे शेतकरी आहेत त्यांचे नावे वगळण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशीच अजून भरपूर माहिती आहे जे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी देऊन जाईल.